नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाड्यामध्ये लवकरच मोठी पदभरती. सोलापूर जिल्ह्यात होईल 1073 पदांची भरती. 729 मिनी अंगणवाड्यांचे होणार श्रेणीवर्धन. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. जिल्ह्यातील 932 मिनी अंगणवाड्या असून त्यातील 729 अंगणवाड्यांचे श्रेणीवर्धन होणार आहे. तसा प्रस्ताव महिला व बालविकास अधिकाऱ्यांनी शासनाला पाठविला आहे. त्याला मंजुरी मिळाल्यानंतर त्या प्रत्येक अंगणवाड्यामध्ये मदतनीस भरल्या जातील. उर्वरित अंगणवाड्यामध्ये देखील 100 मदतनीस व 207 सेविकांची पदे रिक्त आहेत. त्यांची भरती प्रक्रिया काही दिवसात सुरू होणार आहे. राज्यातील सर्वच जिल्ह्यामध्ये रिक्त पदांची भरती होईल असे विश्वसनीय सूत्रांनी सांगितले आहे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत 4076 अंगणवाड्या कार्यरत असून त्या अंतर्गत 1.25 लाख विद्यार्थी प्रवेशित आहेत. त्यामध्ये 3153 मोठ्या तर 923 मिनी अंगणवाड्या आहेत. मोठ्या अंगणवाड्यासाठी स्वतंत्र इमारत असते, तर त्या ठिकाणी एक सेविका मदतनीस नेमली जाते. मिनी अंगणवाड्यामध्ये केवळ सेविकाच कार्यरत आहे. राज्यातील जवळपास 13,000 तर सोलापूर जिल्ह्यातील 729 मिनी अंगणवाड्यांचे श्रेणीवर्धन होणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी कार्यरत सेविकाला पदोन्नती मिळेल आणि त्या ठिकाणी मदतनीस नेमली जाईल. दुसरीकडे त्या अंगणवाड्यांना स्वतंत्र इमारत देखील असेल. सध्या सोलापूर जिल्हा परिषदेकडील अंगणवाड्यामध्ये 37 पर्यवेक्षिका सुपरवायझर, 207 सेविका व 829 मदतनीस अशी पदे आहेत. या पदभरतीला काही दिवसात प्रारंभ होणार असून रे नगर प्रकल्पातील 40 मिनी अंगणवाड्यामध्येही सेविकांची भरती होईल असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. रिक्त पदांची भरती, मिनी अंगणवाड्यामध्ये श्रेणीवर्धन अशा विविध मागण्या काही दिवसापूर्वीच्या आंदोलनावेळी करण्यात आल्या होत्या. त्याची टप्प्याटप्प्याने पूर्तता केली जात आहे. एकूण रिक्त पदे: पर्यवेक्षिका 37, सेविका 207, मदतनीस 829, एकूण 1073. रे नगरमधील अंगणवाडीचा पॅटर्न राज्यस्तरावर. राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर यांनी रे नगर प्रकल्पातील एका अंगणवाडीला भेट दिली. त्यावेळी अंगणवाडीच्या भिंतीवरील चित्रे, रंगकाम व अंगणवाडीतील विविध चित्रे पाहून कौतुक केले. अशाच अंगणवाड्या राज्यभरात व्हाव्यात असे त्यांना संबंधित विभागाला आदेश दिले. त्यानुसार एकात्मिक बालविकास सेवा योजनांतर्गत जिल्हा परिषदेस सेस फंडातून व सरकारकडूनही वाढीव निधी देऊन यापुढे नवीन अंगणवाड्या बांधल्या जाणार आहेत. एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील उपसचिवांनी सोलापूरच्या रे नगरातील अंगणवाडीची रचना, खर्च याबद्दल सविस्तर माहिती मागितली. आदर्श अंगणवाडीचा हा पॅटर्न आता राज्यभर जाणार आहे.